आजचा काळ एआयचा आहे आणि बदल ही काळाची गरज आहे. या बदलत्या काळाशी सुसंगत राहण्यासाठी आपलं महाराष्ट्र शासन राज्यात एआय संदर्भात विविध योजना राबवत आहे. याच भावनेने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष श्री सिद्धेश कदम यांच्या फ्युचरिस्टिक विजन मधून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ घेऊन येत आहे GreenMind AI. GreenMind AI म्हणजे नागरिकांसाठी जलद उत्तरे देणारे सार्वजनिक चॅटबॉट, MPCB कर्मचाऱ्यांसाठी अंतर्गत एआय पोर्टल आणि प्रशासकांसाठी गुणवत्ता नियंत्रण ठेवणारे अनालिटिक्स पॅनल. 10,000 पेक्षा जास्त अधिकृत दस्तऐवजांची अचूक माहिती आता तुमच्या एका क्लिकवर. ही संपूर्ण माहिती मराठीसह अन्य भाषांमध्येही उपलब्ध असणार. MPCB GreenMind AI म्हणजे एक जलद, अचूक आणि स्मार्ट ॲप.